नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की गुग्गुळ ही औषधी वनस्पती, तिची लागवड कशी करावी, त्याची लागवडीची पद्धत काय आहे किंवा त्याचे काय उपयोग आहेत, रासायनिक मूलद्रव्य आणि आजचा बाजारभाव साधारणतः किती असतो याबद्दल आपण जाणून घेऊया. तर मंडळी, ही जी गुग्गुळ वनस्पती आहे तिला मराठीमध्ये गुग्गुळ म्हणतात, हिंदीमध्ये पण गुग्गुळच म्हणतात आणि संस्कृतमध्ये मात्र गुग्गुळ, देवधूप आणि कौशिक अशी नावं आहे. आता ही गुग्गुळ वनस्पती झुडूपवर्गीय आहे आणि साधारणतः दोन ते तीन मीटर उंचीपर्यंत वाढते. राखाडी रंग असून जे जुनं खोड असतं म्हणजे अगदी पातळ कागदी साल निघत असते आणि मुख्य खोडापासून तसं जमिनीतून मोठ्या प्रमाणावर फांद्या निघतात. त्यांना सुरुवातीला थोडा बाक असतो, नंतर या फांद्या फांद्यांना परत गाठी असलेल्या काटेरी फांद्या येतात. गुग्गुळाची पानं साधारणतः दोन ते अडीच सेंटीमीटर लांब, बिनदेठाची आणि अर्धवट गोलाकार लांबट असतात किंवा किंचित अशी कातरलेली. फुलं ही लहान आणि तांबूस रंगाची असतात. फळं मांसल असतात, गोल लांबट आणि हरभऱ्या एवढी असतात. झाडाच्या खोडातून चीक निघतो, त्याला आपण डिंक म्हणतो आणि हा गुग्गुळाचा डिंकच बहुगुणी असतो आणि तो सुगंधी व अनेक रंगांचा असतो. या डिंकाच्या रंगानुसार महिषाक्ष म्हणजे काळा, म्हणजे महानीळ म्हणजे निळ्या रंगाचा, कुमुद म्हणजे कंपीस, पद्म तांबड व कन्नड पिवळा असे पाच प्रकार आहेत. आता यापैकी महिषाक्ष महिषाक्ष व कन्नड या दोन जातींचा गुग्गुळ मानव चिकित्सेसाठी आणि उरलेल्या जाती पशु चिकित्सेसाठी वापरतात. आता हे गुग्गुळ वनस्पतीचं उगमस्थान जर बघितलं तर तुम्हाला आशिया खंडात म्हणजे आफ्रिका वगैरे, आता याच्या प्रजाती आशिया आफ्रिका खंडात आहेत, तसेच ऑस्ट्रेलिया आणि पॅसिफिकच्या बेटावर सुद्धा आहेत. या वनस्पतीचं झुडूप भारतात राजस्थान, मध्य मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात या भागात कमी पाऊस असलेल्या ठिकाणी आढळते. आता गुग्गुळ डिंकाच्या सतत वाढत्या मागणीमुळे गुग्गुळचे झुडपे मोठ्या प्रमाणावर कमी झाले असून नष्ट होण्याच्या वनस्पती ज्या आहेत, होणाऱ्या वनस्पती त्याच्या यादीमध्ये सुद्धा समावेश केला आहे. म्हणून या वनस्पतीच्या वाढीसाठी भारतामध्ये विशेष प्रयत्न केले जात आहे. आता या गुग्गुळची जर लागवड करायची असेल तर पहिल्यांदा आपण बघूया त्याचं हवामान हे आपल्याला उष्ण आणि कोरडं लागतं. वनस्पती मुरमाड, हलक्या आणि कमी पाऊसमान असलेल्या प्रदेशात चांगली येते. गुग्गुळचे जर रोपवाटिका म्हणजे जर गु गुग्गुळच्या बिया असतात त्याची उगवण क्षमता कमी असते, म्हणजे फार पाच टक्क्यापर्यंतच असते आणि पेन्सिल एवढ्या जाडीच्या फांद्यांपासून छाट कलमाद्वारे करतात. मे जून महिन्यामध्ये ही जी कलमं असतात एक बाय तीन चौरस मीटर आकाराच्या गादी वाफ्यावर किंवा आठ बाय पंधरा आकाराच्या प्लॅस्टिकच्या पिशव्यामध्ये लावून करावी. प्लॅस्टिकच्या पिशव्यामध्ये वाळू, कुजलेलं शेणखत किंवा मातीसारखे प्रमाण मिसळून भरलं किंवा दहा ते बारा डोळा असलेल्या दहा ते बारा सेंटीमीटर लांबीच्या जे कलम घेऊन त्यांच्या खालच्या टोकाला रुटेक्स लावून किंवा गादी वाफ्यावर किंवा पिशव्यामध्ये रोपे तयार करावीत. रोपांना नवीन फूट, पाने, मुळ्या वीस ते तीस दिवसांनी येतात. रोपे दोन तीन महिन्यांनी पुनर्लागवडीसाठी तयार होतात. आता याची लागवड पावसाळ्यामध्ये जुलै ऑगस्टमध्ये करतात. त्यासाठी दोन बाय दोन मीटर अंतरावर पन्नास बाय पन्नास सेंटीमीटर आकाराचे खड्डे भरून प्रत्येक झाडाला साधारणतः पंचवीस ग्रॅम युरिया द्यावा. आता याची काढणी बघितली तर गुग्गुळचे झुडपे साधारणतः सात वर्षाचे झाल्यावर त्याच्या खोडातून डिंक म्हणजे तुम्हाला सांगेल याचा लॅटेक्स चिक निघायला सुरुवात होते, तो चिक काढतो. हा डिंकाचा डिंक तो बहुगुणी असतो. त्यासाठी खोडाला एक असा काप देऊन डिंक काढण्याची प्रक्रिया साधारणतः डिसेंबर ते एप्रिलमध्ये करावी. त्यासाठी झाडाच्या खालील खोडावर सालीत योग्य काप द्यावा आणि काप घेण्यासाठी पोलादाचे किंवा लोखंडाचे टोकदार हत्यार तयार करावे. सात वर्षाच्या एका झाडापासून साधारणतः पाचशे ते आठशे ग्रॅम डिंक मिळतो. आता याचा उपयोग आणि रासायनिक मूलद्रव्य असा विचार जर केला तर गुग्गुळ हा तिन्ही दोषावर म्हणजे वात, पित्त आणि कफ यांच्यावर चालतो. शरीरात वाढलेली चरबी, स्थूलता असते किंवा तसेच रक्तामधलं जे कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करण्यासाठी गुग्गुळचा उपयोग होतो. गुग्गुळचा उपयोग सांधेदुखीमध्ये होतो, आमवात असेल, हृदयरोग असेल किंवा त्वचारोग, दंतरोग किंवा सूज कमी करण्यासाठी, पोटामध्ये कृमीनाशक म्हणून सुद्धा करतात. त्याप्रमाणे उदबत्त्या असेल, सौंदर्य प्रसाधनामध्ये धूप वगैरे असेल, कीटकनाशके आणि घरातल्या घरातील जी प्रसन्नता वाढवण्यासाठी गुग्गुळ फार उपयोगी आहे. गुग्गुळ वनस्पतीच्या डिंकामध्ये ओलिगोगम रेजिन हे महत्त्वाचं द्रव्य आहे आणि गुग्गुळमध्ये आठ प्रकारचे स्टेरॉइड असतात, लक्षात घ्या. त्यातील झेंड गुग्गुळ स्टेरॉइल आणि ई गुग्गुळ स्टेरॉल हे रक्तातील लिपिड कमी करणारे आहेत. आता हे गुग्गुळ जर बघितलं आपण, काढणी वगैरे लागवड सगळ्या प्रकार बघितल्या, रोपवाटिका बघितली, साधारणतः ह्या गुगळाचा बा बाजारभाव जर तुम्ही बघितला, त्याचा आपण विचार जर केला तो साधारणतः अडीचशे रुपयापासून तर चारशे पाचशे असा प्रति किलोप्रमाणे मिळतो. म्हणून मंडळी, शेतकरी बांधवांनो, गुग्गुळ हा अतिशय उपयुक्त अशी म्हणजे औषधी वनस्पती आहे. त्याची लागवड करा आणि ह्या शेतीतून लाखो रुपये आपण कमवू शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.